नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 20/12/2023. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 29 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सर्वसाधारण दर आले 4250 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 291 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1700 रुपये, सर्वसाधारण दर आले 1100 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 12,000 नग. कमीत कमी दर आलेत 500 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 800 रुपये, सर्वसाधारण दर आले 650 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 13,500 नग. कमीत कमी दर आलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 7 रुपये, सर्वसाधारण दर आलेत 6 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 29,500 नग. कमीत कमी दर आले 600 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 1000 रुपये, सर्वसाधारण दर आलेत 800 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1400 नग. कमीत कमी दर आलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 12 रुपये, सर्वसाधारण दर आलेत 8 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 21 क्विंटल. कमीत कमी दर आले 3620 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सर्वसाधारण दर आले 3840 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 3428 नग. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सर्वसाधारण दर आले 900 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 15 क्विंटल. कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सर्वसाधारण दर आले 3500 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,31,250 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सर्वसाधारण दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 900 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सर्वसाधारण दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2000 नग. कमीत कमी दर आले 9 रुपये, जास्तीत जास्त दर आले 11 रुपये, सर्वसाधारण दर आले 10 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 200 क्विंटल. कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सर्वसाधारण दर आले 4500 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 630 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1250 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 12 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सर्वसाधारण दर आले 3000 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 6 क्विंटल. कमीत कमी दर आले 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4500 रुपये, सर्वसाधारण दर आले 4000 रुपये.
बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली 4500 नग, कमीत कमी दर आलेत 1400 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 1500 रुपये, सर्वसाधारण दर आलेत 1450 रुपये. धन्यवाद.